पेढा दे त्याला पहिला.
कोणाचा?
SK.
पप्पा तुला काय पडतं पप्पांना सांगितलं तुला.
ते ना SK मला चिपकोचा घेऊन यायला सांगितलेलं भिंतीला. तीनदा गेलो बाहेर पण तिकीट आम्हाला विसरलो. शेवटी जातो ॲक्टिव्हा, तेच घेऊन येतो पहिले. लक्षातच राहत नाही एवढीशी गोष्ट. काय बोलायचं, लय भडकली SK माझ्यावर आता. म्हणजे ठीक आहे, जाऊन चुकी माझीच आहे. मस्त मस्त जातात बाहेर.
बरं, सांगते आल्यावर फोन करायला.
तर काही आता जस्ट ना आंघोळ झाली सर्वांची, फ्रेश झालेलं आहे. परत सकाळी पण गेलते, दुपारी परत एकदा आली. मग बाहेर जास्त गेलो ना तर केसांमध्ये माती गेलती. आणि परत SK sari घालते आणि आता बाबा पण आले आणि दादा आलेला आहे. तर फुलं जरा सजवायला घेतली त्यांनी. आणि मग ते झाल्यावर ना नंतर मग प्रोग्राम स्टार्ट होईल. Shubham आल्यावर ना बघा
गाडी खाली गेली गेली.
दादा आणि बघ बाबा फुलं करत बसले. तर ताई पण घरी गेल्या साडी घालायला आणि SKचं ओके झालेलं आहे आणि मी पण ओके झालेलो आहे. सो Shubhamला माहिती पण नसेल का असं घर सजवलं आहे. त्याला वाटलं असेल नॉर्मल फक्त जेवण बिवण भरपूर केलं असेल, तर माहितीच नसेल, आयडियाच नसेल ना असं केलं आहे डेकोरेशन.
सरप्राईज होईल.
सरप्राईज होईल, खुश होईल, रडेल तो.
त्याला त्याला रडायला ना.
<laughs> आता हसून घे, पुढे रडायचंच आहे तर त्याला पुढे रडू नको, लग्न लग्न रडेल बायको रडवेल.
मला असं आवडतं सरप्राईज द्यायला. मी सगळ्यांना दिले, तुम्ही बघितलं असेल आता.
हो ना, मला पण दिलं त्याच्या लग्नाचा पहिल्याच वर्षी इथे बड्डेचा, पण मी तेव्हा जरा डिप्रेशनमध्ये होतो.
त्याच्यानंतर तो म्हणजे बाहेर दिलेला मी पैसे देऊन, पण तो पण सरप्राईज पहिले मी बनवलेला होता.
पहिला सरप्राईज घरी गेला आपण इकडे.
सेकंड टाइम अक्का तुम्हाला फुगे बिगे टॅटूवाला आठवतो का तो?
नाही, पहिला इकडे गेलता ना सरप्राईज, ते सोचचा केक केलता ना पहिला, सर्वात पहिले लग्नाचा ग.
हा, ह्यावेळेस पण. हा, तो त्याच्यानंतर
हे एव्हरीवन, तर बाबूला आम्ही गार्डनमध्ये नेण्यासाठी हे मागवलेलं लवलॅपचं बेबी अल्फा स्ट्रोलर. खूप इझी आहे फोल्ड करण्यासाठी किंवा आपल्याला कुठेही नेण्यासाठी, ट्रॅव्हल करण्यासाठी. सो आम्ही त्याला हे यूज करतो जेव्हा पण आम्ही ट्रॅव्हल करतो किंवा मॉलमध्ये जातो, तर आम्हाला हे फोल्ड करून आमच्या डिक्कीमध्ये इझी बसतं आणि आम्ही त्याला कुठेही अनफोल्ड करून यूज करतो. सो तुम्हालाही मागवायचं असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. खूप बेस्ट आहे आणि याचा यूज करणं खूप छान आहे, कारण याच्यामध्ये भरपूर सारे प्रिंट्स आहेत आणि याच्यामध्ये फॅब्रिक जे आहे ना एकदम सॉफ्ट आहे, कुशन वगैरे. आणि ही जी नेट दिलेली आहे ना, याच्यामधून इझिली आपण बाबूला झोपलेला असेल किंवा काय करतोय हे वरतून आपण बघू शकतोच. आणि याचं जे हँडल आहे तुम्हाला रिव्हर्सेबल हँडल मिळतं. आमच्या स्वराजचं तर खूप फेवरेट आहे बेबी स्ट्रोलर, तर तुम्ही पण नक्की तुमच्या बेबीसाठी ऑर्डर. यामध्ये तुम्हाला 5 पॉईंट सेफ्टी हार्नेस दिलेला आहे, ज्यामध्ये बेबीज एकदम सेफली राहतात. आणि खालीसुद्धा तुम्हाला खूप छान स्टोरेज दिलं आहे, ज्याच्यामध्ये आपण बेबीजचे इसेन्शियल ठेवू शकतो.
लाव फक्त. हा बरं, ऍक्टिंग कर बस.
हे राहू दे, दिसून दे.
मी लावले.
हा, ए, आम्हाला पण लावायचं.
त्याला पण लावलं.
ये ये, तुला पण लाव, ये.
लय हौस आहे ग माझ्या पोराला सगळ्या गोष्टीची.
पेढा दे त्याला पहिला.
हा.
हे खायचं वाटतं याला.
पेढा खाली.
हा, थोडस दे त्याला, दे.
पेढा दे.
हो, अरे वा वा वा, घे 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 घे.
वा बाबू, कसे केले मम्मी?
बाबू तर सावका झाला इकडे इकडे लगेच तिकडं.
काय
चला.
काय दिलं तुला?
हम्म.
हा, त्याला पण एक दे गं.
या ये धर.
तुला पण घे.
हा.
धर.
वाव, सगळं तुला पण पाहिजे ना सेम सेम. तर आता जेवण झालंय दादाचं आणि आता हे शर्ट पॅन्ट येतात आहेत.
रील तो काढला आपण ब्लॉक काढा, रील तो काढला.
थांबा ना, एक बोलून घेते ना.
हा.
तर आता हे शर्ट पॅन्ट आणि नारळ आहे Shubhamचे.
हे समज नको.
बाबू.
काय बोलतात, काय भरतात याला? याला काय भरतात?
केळवण.
काय नाही,
सत्कार.
वा, ओटी नाही भरत यायची.
खोटी नाही.
वटीला आहे ते मेवणे आणि काय आहे सणाचं.
थांबा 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 थांबा.
कुंकू लावलं.
टिळा लावायचा ना ते घरी.
पेढा लावला मगाशी.
नमस्कार कर बाबू तू. हा.
राम राम.
कपडे दे ना आता, दिले का?
हा, दिले.
दिले दिले.
काय बोल.
वा वा वा.
हो, भारी, मस्त मस्त.
हो हो वा.
काय रे सरू?
तुला देऊ? हा हा हा. ए, मला पण बाबूला पण जेवायला दे.
हा, सगळ्यांनी तुम्ही दोघं पण बसा आता मम्मी.
चला हा, सगळे बसू ना आता, चल.
प्रॉन्स, चिकन सुक्का आणि फिश. कसं ओळखलं मी?
ग्रीन चिकन आहे.
बिन खाताच. हा, ग्रीन चिकन आहे हे, प्रॉन्स आणि हा
बाई, इकडं आम्हाला जाऊन देतात.
थांबा, हे इथं आम्हाला पहिले राजे जेवायच्या आधी टेस्ट करायची परमिशन.
फिश. आई, पहिला मान. अरे वा.
मग आमचा पहिला मान आहे.
अरे अरे,
हा, बसली बसली ग मांडी आली.
दे.
हे बघ, हे बघ, मामा काय देते बघ आपल्याला.
हे काय
हे कोळी
हळदी कुंकू.
दे थांब. अरे फिश देऊ का?
गाईस, आता एसकेने आईला साडी घेतली लग्नाला, तर ती देते हळदी कुंकू लावून.
चला, हळदी कुंकू हळद.
शरू, या साडीचा पण ब्लॉग केलेला आहे, नक्की तुम्ही बघा.
काय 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 काय?
जुना ब्लॉगमध्ये आहे साडीचा पूर्ण.
हे बघ काय दिलं बघ आपल्याला. मम्मा पप्पांनी गिफ्ट दिलं.
आई वा.
हा, आपल्याला दिलं.
त्या साईडला ठेवा. तर आता हे पप्पांना जे गिफ्ट आणलेलं शर्ट पॅन्ट वगैरे ते देतात ते.
ते मोबाईल चालू नाही काय?
काय पाहिजे तुला?
बाबू टीका लावायचा.
हा,
हा, ठीक आहे
हा फक्त.
कुंकू लावा ना, फक्त कुंकू.
इथे.
काय देऊ?
दे दे.
वा वा वा, काय दिलं बघ.
<laughs> मस्त.
टोपी हा.
तिकडून जा, तिकडून जा, तिकडून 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 जा.
दे हात दे, हात दे, दे हात दे,
ढकलतं कशाला?
ढकलत नाहीये तो,
ढकलू नको घालायच्या
दे हात दे
तो जाईल
इकडे
बाबा.
मर्जीने, नाही जाणार का?
जाण्यासाठी अर्ध हट्टी झालाय. हा बस खाली,
हो.
ये इथं,
बच तिकडे बच,
कुले मामा, कुले मामा.
इथं बस.
बचा खाली बचा.
ये ये घे.
नको, तो पाकळ्या काढतो सगळ्या.
बस इथं बस. ये आपण फिश खाऊया, फिश.
पॅन्ट मग अशी मोठी झाली.
बरोबर आहे.
हे बघ काय बघ सुरू, बघ काय, हे बघ फिश.
ह्याच्यावर सूट झाली आहे ना.
वा,
असा बसत झाला, असा ते व्हिडिओ काढतो बाजूला बसलो.
ये
हे मागे बघ.
बघ बाबू, शरू
खाऊ शकतो ना हा फिश?
बाबू हा दे, फक्त ते काटा काढ.
काटा बघ, काटा बघ,
नाही काटत नाही.
दाबून दे.
दाबून दाबून दे.
अरे वा, हे काय? चिकन.
चिकन.
हे काय? प्रॉन्स, कोलंबी आणि फिश मम्माने बनवली आपल्यासाठी. वाव कोकला.
काय लावू तू लपला इकडे येऊन गपचूप?
पाडून असायला गेला तुमच्या.
बघ कसं पप्पा कसं करतो, पप्पा कसं करतो, कर कर, पप्पा कसं करतो, असं करतो. तिथे Shubham जेवायला बसलाय आणि आम्ही त्यानंतर जेवू. आता आई बाबांना जेवण वाटतं ते एसके. ए शरू, पाणी पिछे मम्मी मम्मी good boy, good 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 good. तर आता बाबांना पण जेवायला उठवलं. बाबा सकाळी 4ला गेलते म्हणून त्यांना काहीच माहिती नाही. आले आता घरी, मग असे झोपले होते, त्यांना काहीच नाही. असं ते धंद्यापाणीमध्ये असलं ना माणूस तर लक्षच नसतं घरी. तर आपलं आता उठले बाबा, त्यांना समजेल आता काय प्रोग्राम आहे. काय आला बाबू? काय तू जेवला?
आता खाऊन घेतो, नंतर खायला भेटणार नाही.
मटन नाही गेलं, तुला आवडत नाही. तर दादाला विचारते टेस्ट कशी आहे,
टेस्ट मस्त आहे एकदम.
काय काय आवडलंय.
सध्या फिश खाल्ले, चिकन खाल्ले आता.
सुका चिकन कसं झालंय?
एक नंबर, ग्रीन
पूर्ण ग्रीन मसाल्यामध्ये.
काय आला बाबू?
पीस.
काय तू जेवला?
आता खाऊन घेतो, नंतर खायला भेटणार नाही ना.
मटन नाही गेलं, तुला आवडत नाही म्हणून.
मटन
बाबा कुठे? बाबा कुठे सुरू? हा तिकडे बाबा आहे. बोलो बाबांना इकडे या, बोल इकडे या, बोल या या, बोल या. काय बाबांना?
आता नाही एवढं लांब जाऊ शकत नाही
बघितलं ना अजून काय? बघा ना एकदा काय केलं.
बसा, झाली एंट्री शुभमची. तुम्ही झोपले होते.
बाबा. अरे हा. या बाबा, बसा बाबा.
दादा
बसा जेवायला.
काय दे
काय बोलला
स्वरांनी डेकोरेशन केलंय केळवणचं.
दे दे.
बाबा? पण जेवायला बसले. कसा जेवण?
आवाज बघ कसा काढला,
कसाला विचार?
मोठ्या माणसांसारखा.
लिंबू पाहिजे बोल ना.
मोठा झाला आता बाबू.
कसाला जेवण बाबा? कसाला जेवण बाप्पा?
छान, मस्त मस्त झालं जेवण.
मस्त ना?
ताट भरून आहे.
बाबा म्हणतात मस्त जेवण झालं.
फाडलं बस जेवण खायला आहे. फाडलं जेवण तुला सांगायला लागेल.
मग बघ तुम्ही सगळं
एसकेने केलं अख्खं जेवण.
टेस्ट एवढी भारी.
एवढे लोकांचं नाही जमणार.
हा.
बनवायला जमेल पण ते नाही ना ह्याच्यामुळे जमत नाही.
चल इकडे शरू.
एक जण यायलाच घ्यायला लागतं.
चल बघ.
गाईज गाईज, नवीन लाईट टाकली आर्टिकाला, एवढी भारी आहे ना, एक नंबर. आणि एसके गाडी चालवते. सलूनमध्ये गेलते ना एसके, तर स्पा केला म्हणजे केस उडेल माती, तुम्ही बाईक चालवा. आणि बघा गाडी चालवते परफेक्ट, आर्टिका पण चालवायला शिकली आहे, रायडर झाली आहे रे. बघता बघता शिकली बायको गाडी चालवायला, एवढी मोठी गाडी चालवायला लागली. ओहो, परफेक्ट टर्न मारला. आता एकटी जागा आलो एसके गाडी. हिरोईन बोलत चला थांबू जरा वेळ असंच रस्त्यावर लय दिवसाने.
आता तू मगाशी काहीतरी बोलत होते का मला, काय बंद कर, काय बंद कर, म्हणजे कमी कशी करायची?
हा, मग तेच लाईट कमी कर करत होतो. जशी अप्पर मारला ना तसं कमी करायची, फक्त असा पुढे ढकलला ना तो मागे यायचा.
म्हणजे डबल लावलेली ना मी वरची खालची.
आणि गाडी बंद पडली ना कधी पण तर पहिले लाईटी बंद करायच्या.
हँडब्रेक नव्हता का बंद केला?
हा का,
मी बोलली चालू करते पुढे करते, चालू करते पुढे.
मग हँडब्रेक काढायचा ना.
हँडब्रेक नंतर सेकंड थर्ड टाइम समजलं हँडब्रेक नव्हता काढला.